आपण घेणारच आहोत. दरम्यान लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आता अवघे काही तास उरलेले आहेत. पुण्याच्या इंदापूरमधील बाजारपेठ सध्या बाप्पाच्या स्वागतासाठी सजलेले आहेत. लाडक्या बाप्पासाठी ग्रामीण भागातील सुवर्णपेढीत बाप्पासाठी खास सोन्या चांदीचे अलंकार देखील सज्ज झालेले आहेत. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवा राखोंडे यांनी.
लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाला आता काही तास उरलेले आहेत. लाडक्या गणरायाचं आगमन कधी होणार याचे वेध सर्वांना लागलेले आहेत. मी सध्या इंदापूर बाजारपेठेमध्ये आहे आणि लाडक्या गणपती बाप्पासाठी इंदापूरची बाजारपेठ सज्ज झाली आहे. त्याचबरोबर इंदापूरमधील सुवर्ण दालनं देखील सज्ज झालेले आहेत. आपण पाहू शकतोय की हे सुवर्ण दालनामध्ये इंदापूरकर जे आहेत ते आता गर्दी करतायत लाडक्या गणरायाचं स्वागत करण्यासाठी आणि गणपती बाप्पाला सजावटीसाठी लागणारे सोन्या चांदीचे दागिने, नवनवीन दागिने खरेदीसाठी या ग्राहकांची ओढ आहे. या सुवर्णपेढीमध्ये तुम्ही पाहू शकता की या वर्षीच्या या गणरायासाठी आकर्षक असा सोन्या चांदीच्या दागिन्यांचा साज जो आहे तो आता बाजारामध्ये विशेष ट्रेंड करतोय. मग त्यामध्ये वेगवेगळे गणपती बाप्पासाठी बनवलेले खास दागिने असतील याची सध्या बाजारामध्ये चलती आहे. आणि या ठिकाणचे सराफा व्यावसायिक माझ्याबरोबर आहेत. मला काय सांगाल, यावेळेस गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी कशी तयारी व्यापारी म्हणून तुम्ही लोकांनी केलेली आहे? सुवर्णपेढीमध्ये सध्या कोणता ट्रेंड चालू आहे?
आत्तापर्यंत लोक शाडूचे गणपती बसवत होते. आता इथून पुढं चांदीचे गणपती घरात बसवायला लागले. त्याच्याबरोबर, कारण ही कायम टिकणारी मूर्ती आहे, त्याच्याबरोबर आता चांदीचा शंख, त्रिशूळ, नंतर बकुळी हार, मोदक हार, मोदक गणपती चांदीचे इतके सुबक आहेत आमच्याकडं. सोबत बारीक उंदीर पाहिजे तर मोठा उंदीर आणि दुर्वासकट चांदीचे आहेत. सुपारी, मोदक सगळं चांदीचं आलेलं आहे सामान ग्राहकांना.
या वर्षीच्या या वर्षीच्या गणेश उत्सवामध्ये खास नेमकं सोन्या चांदीच्या दागिन्यांचं खास आकर्षण काय असणार आहे यामध्ये, की जे बाजारामध्ये सध्या चालतंय आणि ग्राहक ते मागतायत?
जास्वंदीचा हार आणि मोदक हार यांना फार डिमांड आहे. त्याचप्रमाणे दुर्वासकट सगळेजण चांदीचे घेत आहेत. पूर्वीचे दुर्वा आपण साध्या वापरत होतो हरळी म्हणून, त्याच्याऐवजी आता चांदीच्या दुर्वाची फार मोठी ट्रेंड आहे.
इंदापूरची बाजारपेठ सध्या काय म्हणताय? आपण बघितलं पाठीमागं फार मोठं दुष्काळाचं सावट संपूर्ण महाराष्ट्रावरती होतं. आता पाऊस काळ झालेला आहे, बाप्पा देखील आता येत आहेत, बाप्पाची प्रतीक्षा आहे. बाजारपेठ काय म्हणते सध्या?
पाऊस चांगला झाल्यामुळं ग्राहकाची भयंकर यावेळेस मागणी आहे आणि ग्राहकसुद्धा भरपूर आहेत.
तर आपण पाहतोय की गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आता केवळ काही तासांची प्रतीक्षा आहे. मात्र या वर्षीच्या बाप्पासाठी या सुवर्ण पेढी चालकांनी देखील खास सजावटीच्या वस्तूंनी आपली दालनं सज्ज ठेवली आहेत. Deva Rakhonde, N D T V Marathi, Indapur.